अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की रुपालीने स्वप्नीला फोन केलेला असतो आणि ती खूप रडत असते आणि विचारत असते की अहो, अपर्णाबद्दल काय कळलं का? त्यावेळेस स्वप्नील सर म्हणतात की अगं, अपर्णाचा अजून ठोस काय पुरावा लागत नाही आहे, पण अर्जुनला भोळ आली आणि तो चक्कर येऊन पडला इकडे. त्यावेळेस रुपाली मात्र खूपच पॅनिक झालेली असते आणि हे पाहून सगळेजण म्हणतात की काय झालं रुपाली? त्यावेळेस ती म्हणते की भाऊजींना चक्कर आली आणि ते पडलेत. तर त्यावेळेस मात्र सगळ्यांनाच खूप दुःख झालेलं असतं, खूप खूपच पॅनिक झालेले असतात, रडत असतात, सगळ्यांना खूप मोठा शॉक बसलेला असतो. तर अमोलही तो बेशुद्ध असतो, तो झोपलेला असतो आणि त्याला घेऊन रुपाली उचलते. त्यावेळेस त्याच्या गळ्यातलं ती लॉकेट असतं, तिघांचा फोटो काढलेला, तो तुटून खाली पडलेलं असतं आणि ती त्याला उचलून घेऊन जाते. त्यावेळेस ते खाली पडलेलं लॉकेट पाहून रुपाली त्याच्याकडे पाहत असते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.